PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
शिवसेनेच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकारानं महिलांसाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे असा मोफत श्रावणमास यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. श्रावणमास यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल नऊ बसेसची सोय करण्यात आली होती. यामध्ये चारशे महिला सहभागी झाल्यात. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्या. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकारानं श्रावणमास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सांगोला शहरातील अयोध्या नगरीपासून महिला भाविकांसाठी बसची व्यवस्था करण्यात आली होती. या निःशुल्क दर्शन सोहळ्याचा प्रारंभ आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशी मोफत श्रावणमास यात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली. या श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील शेकडो मुली आणि महिलांनी नावनोंदणी केली होती. महिलांसाठी सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी अयोध्या नगरी येथून दहा बसेसमधून महिला दर्शनासाठी रवाना झाल्या. या यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी श्रावणमास यात्रेला प्रारंभ झाला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, शिवसेना महिला शहर संघटक याशा यावलकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली. महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे. महिलांवर कुटुंबाची जबाबदारी असल्यानं त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही. मात्र या श्रावणमास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचं महिलांनी सांगितलं. महिलांना एकत्र करून देवदर्शन घडवण्याचा आमदार शहाजीबापूंचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.